ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. ज्यांना वारकरी संप्रदायाचा कळस असं संबोधलं जातं त्या संत तुकाराम महाराज यांचं जन्मगाव देहू.
पंढरीच्या विठोबाचे निस्सीम भक्त असलेल्या तुकोबांनी याच देहू परिसरात साधना केली. इंद्रायणी नदीच्या काठी वसलेलं देहूगाव आणि आसपासचा परिसर आजही तुकोबांच्या विठ्ठल भक्तीची साक्ष देतात.
वारकरी संप्रदायाला मानणाऱ्या लाखो वैष्णवांना तुकोबांच्या देहूचा कधीच विसर पडत नाही. उजळावया आलो वाटा म्हणत तुकोबांनी देहू नगरीतून वैष्णवांना परमार्थाची वाट दाखवली.
याच देहू नगरीचं दर्शन डिजिटल प्रभातच्या देहू दर्शन या व्हिडिओ मालिकेतून घेणार आहोत.
पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत देहू दर्शन. सहप्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers, Mandke Hearing Services. Sant Tukaram Maharaj अभ्यास, चिंतन, लेखनासाठी ज्या डोंगरावर जात असत त्यामध्ये भामचंद्र, भंडारा आणि गोराडेश्वर डोंगराचा समावेश आहे. गोराडेश्वर डोंगर हा देहूपासून 10 किलोमीटर अंतरावर जुन्या मुंबई पुणे महामार्गाजवळ आहे. येथे खडकात कोरलेले संत तुकाराम महाराज यांचे मंदिर, प्राचीन भगवान शिव मंदिर आणि गुहा लेणी आहेत. या डोंगरावर चढण्यासाठी साधारण अर्धा तास लागतो. काही रस्ता हा पायऱ्यांचा असून काही रस्ता पायवाट आहे. महाशिवरात्रीला येथे भाविकांची मोठी गर्दी असते. तसेच सुट्टीच्या दिवशी लोक ट्रेकिंगसाठी येथे येत असतात. संत तुकाराम महाराज यांनी येथे श्री विठ्ठलाची भजन साधना केली आहे, त्यामुळे या डोंगराचं विशेष महत्त्व आहे. डोंगर चढून गेल्यावर समोर भगवान शिव मंदिराकडे तर डाव्या बाजूला संत तुकाराम महाराज मंदिराकडे रस्ता जातो. येथे संत तुकाराम महाराज यांची मूर्ती आहे. वारकरी भाविक येथे अभ्यास साधना करण्यासाठी येत असतात. शिवमंदिरात शिवलिंग आहे. हे संपूर्ण खडकात कोरलेले मंदिर असल्याने पर्यटकांना आकर्षित करते. या मंदिराच्या आजूबाजूला लेणी आणि गुहा आहेत.